चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आम्ही भारताचे लोक, जय जय Maharashtra माझा, आता उठवू सारे रान, समतेच्या वाटेनं तू खणकावत पैंजण यावं, तू यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. काल मुजरेच केले रे, दोनच राजे इथे गाजले, पाडू चला भिंत ही, कसा ग बाई जातीचा ह्यो किल्ला, उधरली कोटी कुळे, उषःकाल होता होता, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, छाती ठोक हे सांगू जगाला, ऐका ऐका दोस्तानो, जसा गुलाब बोलतोय साऊ पेटती मशाल, माझी मैना गावाकडं राहिली, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी तोड मर्दा तोड ही चाकोरी, जग बदल घालून घाव, दोस्ती जिंदाबाद रे साथी, क्रांती जिंदाबाद अशा स्फूर्तिदायी प्रबोधनपर क्रांतिगीतांनी निर्मिती फिल्म क्लब निर्मिती अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली या कार्यक्रमात आदित्य म्हमाने, स्नेहा कांबळे, दीक्षा तरटे, नमिता धनवडे, तक्ष उराडे, वैभवी कांबळे, मंथन जगताप, लक्ष्मी पासवान, सई तरटे, गायत्री कांबळे, निवेदिता तरटे, ओम कांबळे या बालगायकांनी खचाखच भरलेल्या सभागृहात वादक सचिन जाधव, आकाश साळोखे, प्रतीक शेंडगे यांच्या मदतीने रंग भरला. प्रेक्षकांनीही या कार्यक्रमास मोठी दाद दिली. तत्पूर्वी कार्यक्रमाचे ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर, प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी निर्माते अनिल म्हमाने, निमंत्रक प्राध्यापक शहाजी कांबळे, सिकंदर तामगावे, डॉक्टर शोभा चाळके, ॲडव्होकेट करुणा विमल, निवेदिका अंतिमा कोल्हापूरकर, रुपाताई वायदंडे, विश्वासराव तरटे, मदन पवार, संजय अर्दाळकर, अश्वजित तरटे, संगीत संयोजक महेश सोनोले, विश्वनाथ कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमातून जमा झालेला 1 लाख रुपयांचा धनादेश बाल साहित्य कला मंचला देण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन Republican Social Foundation, Disha Charitable Trust, Nirmiti Vichar मंचचे यांनी केले होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.